श्री सद्गुरू सिताराम महाराज व बजरंगबली श्री क्षेत्र खर्डी. प्रथम श्रींना स्मरण करून गोष्टीरूप अनुभव आलेले कथन करीत आहे.
आजच्या 21व्या गोष्टीचे नाव पगाबाई काकडे. मंगळवेढ्यास एक पगाबाई काकडे वेश्या होती. देहाचा विक्रय करणे हा तिचा धंदा होता. तिला क्षयरोग झाला. काही लोकांनी तिला सल्ला दिला की तू सीताराम महाराजांचे दर्शन घे, म्हणजे तुला ते या संकटातून सोडवतील. पण तिला ते पटले नाही, कारण तिची पूर्ण श्रद्धा नव्हती. ती महाराजांना वेडासीत्याच समजत होती. एक दिवस महाराज तिच्या घरासमोरून जात होते. ती दारीच उभी होती. मनात महाराजांची परीक्षा घेण्याचे तिने ठरवले. हा साधू खरा आहे की खोटा हे पाहू. तिने महाराजांना अडवले व घरात घेतले. त्यांच्या समोर विवस्त्र होण्यास सुरुवात केली. कामी चाळे करू लागली. महाराजांच्या लक्षात ही गोष्ट आली. महाराजांनी ताबडतोब 7 वर्षाच्या लहान मुलाचे रूप धारण केले व तिचे पाय धरून नमस्कार केला. म्हणू लागले, आई, तू हे काय करतेस? असे म्हणून तो बालक मिश्कीलपणे तिरक्या नजरेने तिच्याकडे पाहत समोर उभा राहिला. पगाबाईने त्या मुलाकडे पाहिले. तिचे आईचे प्रेम जागृत झाले. तिने त्या बालकाला छातीशी धरले व त्याचे दर्शन घेतले. तिला महाराजांचा मोठेपणा कळून आला. अनन्य भावाने ती महाराजांना शरण गेली. महाराज तिला आशीर्वाद देऊन निघून गेले. तिने महाराजांच्या दर्शनास जाण्याचा नियम ठेवला. पुढे ती रोगमुक्त झाली. श्री सीताराम जय सीताराम.